नमस्कार. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत निर्मित बीज राखी रक्षाबंधन, पर्यावरणाचे करूया रक्षण. या उन्हाळ्यात आपण उच्चांकी तापमानाबरोबरच अवकाळी पाऊस असे बदलते निसर्गचक्र अनुभवले आहे. आपण सद्य परिस्थितीचा दोष अमर्याद वृक्षतोड, प्रदूषण, आधुनिकीकरण, ग्रीन हाऊस, ए सीचा वापर इत्यादींवर देऊन मोकळे होतो. पण आता वेळ आली आहे निसर्ग संवर्धनासाठी स्वतःपासून श्री गणेशा करण्याची. यासाठी प्रभात ट्रस्ट घेऊन येत आहे बीज राखी. प्रभात ट्रस्ट नाका कामगारांसाठी कार्यरत संस्था आहे हे आपण जाणताही. कष्टकरी महिलांना काम मिळावे यासाठी बिगारी काम करणाऱ्या महिलांना बीज राखी निर्मितीचे प्रशिक्षण दिले जात असल्याचे प्रभात ट्रस्ट व महिला बचत गटाच्या सर्वेसर्वा डॉक्टर अश्लेषा थोरात यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले. त्या म्हणाले की या उपक्रमातून महिला सक्षमीकरण व निसर्ग संवर्धन हे दोन्ही हेतू साध्य होत आहेत. बीज राखीने या रक्षाबंधनात पर्यावरणाचं रक्षणाचे बंधन पूर्ण करूया, असेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर अश्लेषा थोरात, प्रभात चॅरिटेबल ट्रस्ट घनसोलीमध्ये स्थायिक आहे. मी तिथून बोलत आहे, मी त्याचे अध्यक्ष आहे. तर प्रभात चॅरिटेबल ट्रस्ट ही घनसोली मे मध्ये गेली दहा वर्षे कार्यरत आहे आणि विविध सामाजिक उपक्रमाला ती नेहमीच पुढे असते. प्रभात ट्रस्ट हे मुख्य म्हणजे नाका कामगारांसाठी हे काम चा करत आहेत गेली दहा वर्षे. त्यांच्या आरोग्यासाठी व नेत्र तपासणीसाठी सतर्क आहेत आणि नाका कामगारांच्यासाठी जे काही गोष्टींची उपलब्धता लागते त्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. त्यातूनच आम्ही एक भाग महिलांसाठी केलेला आहे. म्हणजे महिला कामगार वर्ग जे कष्टाचे काम करतात त्यांना थोडंसं एक मोबदला म्हणून एक सोयीच्या दृष्टीने आम्ही हे प्रभात महिला बचत गट एक वेगळंच सुरू केलं आहे की महिलांसाठी आम्ही रोजंदारी देण्यासाठी हा उपक्रम चालू केलेला आहे. गेली चार वर्ष हा आपण बचत गट सुरू केलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही विविध काम ह्या महिलांना देतो. जसे का महिला कामगार म्हणा किंवा महिला ज्या घरगुती काम करतात त्या किंवा घरात आहेत त्यांना कामाची इच्छा आहे पण काही कारणासाठी ते बाहेर पडू शकत नाही, अशा महिलांचा आम्ही संघटना करून त्यांना विविध वर्षभरात आम्ही विविध उपक्रम त्यांना राबवतो त्यांच्यामार्फत. तर त्यातूनच आता हे ही सुरुवात होते आठ मार्चपासून, म्हणजे महिला दिनांपासूनच आम्ही सर्व कामांची प्रारंभ करतो. आणि त्याच्यात सर्वात पहिला आमचा बीज मोदक हा जो संकल्पना आहे अ, ही बीज मोदक म्हणजे सीड बॉल प्रोजेक्ट आहे. हा साधा उपक्रम आहे, पण त्याला एवढं छान स्वरूप त्यांनी ह्या महिलांनी दिलेलं आहे. म्हणजे मोदकाचा आकार देणू देऊन गणेशाचं एक प्रसाद म्हणून स्वरूप अ, करून दिलं आहे. ही त्यांचीच आयडिया आहे, संकल्पना आहे. म्हणजे अ, शेणखत, अ, माती आणि विविध झाडांच्या बिया ह्यांचं एकत्रित करून सीड बॉल तुम्ही सगळीकडे बघितला असाल, ते इंटरनॅशनल लेवलपर्यंत ह्याचा मार्केट आहे की ते सगळीकडे वृक्षारोपण करण्यासाठी सोपा उपाय आहे हा. तर त्याला आपण एक फक्त मोदकाचा म्हणजे एक भारतीय स्वरूप म्हणून मोदकाचा आकार देऊन आपण त्याला प्रेझेंट केलेला आहे. तर इथून आपण सुरुवात करतो, मेमध्येपर्यंत आपल्याला हे संपवतो आम्ही हे काम. आणि बीज राखी ही नंतर आपली आता ही नवीन संकल्पना दोन वर्षापासून सुरू झालेली आहे. तर बीज राखी, अशा बीज राखींचे स्वरूप आपण एक वेगळं मोदकचं जसं केले तसं राखीचं स्वरूप आपण हे केलेलं आहे. नारळी पौर्णिमानिमित्त सगळे म्हणजे रक्षाबंधन आपल्या सगळीकडे साजरा होतोच आहे. तर आता बघितलं असाल तुम्ही मार्केटमध्ये प्लास्टिकचा वापर राख्यांसाठी जास्ती होतो, जे पर्यावरणासाठी पुन्हा जाऊन ते घातक होतात किंवा जा रा रक्षाबंधन झाले की ते असं कचऱ्यात टाकण्यात येतं, मग ते दिसायलाही चांगलं वाटत नाही. त्याऐवजी तुम्ही हे बीज राखी म्हणजेच मातीचे आणि शेणाचं हे खत करून त्याच्यामध्ये आम्ही तुळशीच्या बिया हे केलेलं आहे, धान्य वगैरे चिटू चिटकवून एक सुबक अशी राखीचं स्वरूप दिलेलं आहे, जेणेकरून रक्षाबंधन झाले की भाऊ आपल्या प्रेमाचं एक रोप घरात नक्कीच लावू शकेल आणि ते झाड स्वरूपात तुमचं प्रेम दिसून येईल. दुसरं म्हणजे ह्या नवी मुंबई महानगरपालिकेने ह्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तिथल्या तिथून वि योजना विभागामधनं आपल्याला वे ह्या उपक्रमासाठी साथ भेटते. त्यांनीही आपली राखी ह्या वर्षी घेतली आहे. यावर्षी आपलं नवी मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिसमध्येही आपण मोठी बीज मोदकाची राखी हे केली होती. एक हजार एक रा मोदकांची आपण आरास केली होती पर्यावरण दिनानिमित्त. तर तसंच त्यां त्यांचाही आपल्या उपक्रमाला साथ असतो, म्हणून आमची अजून यावर्षी मागच्या वर्षीच्यापेक्षा ह्या वर्षी आम्ही पाचशे राखींपासून आम्ही दोन अडीच हजार राख्यांपर्यंत पोचलेलो आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेचे योगदान आहे असं तुम्ही म्हणालात. राज्यात काय, देशात नवी मुंबई महानगरपालिका एक नंबरवर आहे. बीज राखी बनवली आहे, याचे मार्केटिंग कसं केलं जाणार आहे, हे तुमचं उत्पादन झालं, यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेने आपल्याला सहकार्य केले, परंतु मार्केटमध्ये मार्केटिंग होण्यासाठी महिलांना तसं प्रशिक्षण देणार आहात का?
हो हो, नक्कीच नक्कीच. आम्ही ह्या ज्या महिला आहेत ज्या बनवायला आपल्याकडे जुळल्या आहेत, मी सांगितलं जसं दोन महिलांपासून सुरू झाले आणि आता पंधरा वीस महिला आपल्याकडे ह्या कामासाठी आहेत.
तर त्यांच्यामार्फत आम्ही मार्केटिंगसाठी पण हे केलेलं आहे. महिलांचं मार्केटिंग ग्रुप आपण तयार करतो आहे. ऑनलाईन मार्केटिंग ग्रुप आपण केलेला आहे. म्हणजे त्यांनी त्यांचा आपण जसं एक ऑनलाईन मार्केट तयार केलेलं आहे की विविध संस्थांचे प्रोडक्ट आम्ही आम्ही स्वतः त्या मार्केटमध्ये प्रमोट करतो आहे. तर त्या महिलांना सांगितलेले आहे त्यांच्यामार्फत, म्हणजे पुढे तुम्ही ऑफलाईनही करू शकता आणि ऑनलाईन तुम्हाला जसं मार्केटिंग करा करावं कर म्हणजे जमत असेल तसं ते करता आहे.
युवा आमदार रोहित पाटील यांनी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला की प्लास्टिकच्या फुलांवर बंदी आणावी. प्लास्टिकचा वापर होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या फुलांना बाजार मिळत नाही.
गणपतीसाठी आरास म्हणजे रांगोळी जी तुम्ही गणपतीसमोर काढणार आहे ती ह्या मा मोदकाची काढून तुम्ही पुढे विसर्जनाच्या टायमाला जे तुम्ही प्रत्येकाला प्रसाद म्हणून हा मोदक देऊ शकता, जेणेकरून ते पुढे जाऊन त्याचं वृक्षामध्ये परिवर्तन होऊ शकतं. आणि आता जसं अधिवेशनात आलेलं आहे की म्हणजे पर्यावरणासाठी त्या लोकांनी जास्ती भर दिलेला आहे, म्हणजे ह्या उपक्रमांना त्यांचा जास्ती प्रतिसाद मिळणार आहे. तर आम्ही त्या दृष्टीने पॉझिटिव्ह विचार करत आहोत. आणि जसं मी म्हटलं, पालिका आपल्याला खूप ह्यासाठी मदत करते, कारण आपली संस्था ह्याच बेसवर जास्ती चालते, म्हणजे पर्यावरणपूरक गोष्टींसाठीच आमची निर्मिती असते. जसं पुढे आम्ही दिवाळीमध्ये पण सगळं नॅचरल गोष्टींपासूनच आपले पदा प्रोडक्ट जसे बनवतो, साबण म्हणा, उटणं म्हणा, ह्याच गोष्टींचं आपलं प्रमोशन जास्ती आहे की जे पर्यावरणाला घातक होणार नाही. हां, तर आपली राखी तुम्ही जर निरखून बघितलात तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही प्लास्टिकचा वापर दिसणार नाही. जसं मी म्हटलं की आपलं संस्था पर्यावरणपूरक काम करते, मग आम्ही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचेही ह्याच्यात उपयोग केले. म्हणजे जे काही कपडा मटेरियल जे आपण त्यापासून वेगवेगळ्या डिझाईनचे ही फुलं तयार करून पानं आणि त्याला आपण एक सुबक असं राखीचं स्वरूप दिलेलं आहे. म्हणजे जसं म्हणता की आपली अजून एक पुढची संकल्पना ह्याच्यातनं येणार आहे टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजे आम्ही पिशव्यांचाही सुरू केलेला आहे. म्हणजे जुन्या कपड्यांपासून आम्ही चांगल्या सुबक अशा पिशव्याही तयार करतो आहे. जसं मी म्हटलं ना, संस्थेमध्ये हे सगळं पर्यावरणासाठी पूरक असे सगळे प्रोडक्ट आपण तयार केलेले आहेत. आणि त्याचंच हे एक राखी एक छोटी संकल्पना. ही एक तुम्ही बघितलात तर ही पिशवी आहे, ही साडीपासून तयार केलेली आहे. जुनी साडीचे वापर करून आम्ही ही इतकी मजबूत आहे की ते पाच किलोचं सामानही आरामात घेऊ शकते. आणि हे ही संकल्पनाही पालिकेला आवडली होती, ही पिशव्यांचं.
डॉक्टर अश्लेषा थोरात बीज राखीची पाहणी करत आहेत. पर्यावरणपूरक अशी राखी आहे, याला बाजारात मागणी वाढू लागली असल्याचेही त्यांनी सांगितले.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.